हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर घरातली सर्व कामं आवरली, आता मी चालली मळ्यामध्ये.
तर बघा, इथं मी शेजारी मळ्यात आली आहे. घरा शेजारीच मळा आहे आमचा, तिथं आली मी इथं चक्कूच्या झाडाखाली. तर इथं सावलीतच आम्ही गहू टाकले होते. तर गव्हाला आहे ना धार द्यायची, त्यासाठी ना आम्ही सर्व वावरात आलो इथं झाडाखाली. म्हणलं झाडाखाली गहू टाकले ना धार देण्यासाठी, तर सावली पण राहते आणि वारं पण चांगलं लागतं ना. पण आता आहे ना नवीनच मशीन निघालं आहे, त्यांनी ना धार दिल्या जाते गव्हाला, बाजरीला. तर त्याला ना वाऱ्याची काही गरज नाही राहत. तर त्या मशीनमध्ये ना आपण गहू टाकायचे आणि त्याच्यातून एकदम निर्मळ असे गहू आपण जसे बाजारातून आणतो ना त्याच प्रकारे गहू भेटतात आपल्याला. दळण वगैरे करायची काहीच गरज राहत नाही. तर अशा प्रकारचे गहू भेटतात. मग आम्ही आहे ना ते मशीन बोलवलं आहे आम्ही धार देण्यासाठी, त्यासाठी ना आम्ही इथं सर्व आलो आहे. विराज आला आहे, बाबा पण आले आहे, दीदी आहे, मी आहे आणि हे पण आले. आम्ही चौघं पाच जण आलो इथं धार देण्यासाठी. तर गव्हाला आहे ना खूप असं घाण होते आमच्या गावामध्ये, तुम्हाला दाखवतेच मी. तर ही घाण आहे ना सर्व निर्मळ होते त्या मशीननी. तर ते मशीनमधून आहे ना आपण आता इथं शेजारीच काढताय गहू, धार देत आहे गव्हाला इथं शेजारीच. तर त्यांचं झाल्यानंतर आहे ना तर आमचाच नंबर आहे, त्यासाठी ना आम्ही इथं सर्व गहू आहे ना गोळा करून ठेवले. आधी उन्हाला वाळत घातले होते, त्यानंतर आता सर्व गहू आहे ना गोळा करून ठेवले. हे बघा, अशी घाण असते ना, काळी कचरा असताना हे सर्व उडून जातं, त्याने काहीच राहत नाही. आणि बारीक गहू बाजूला, जाडे गहू बाजूला आणि मातेरं बाजूला, असे सर्व प्रकारचं आहे ना बाजूला बाजूला करतं. तर बघा, ट्रॅक्टरला जोडलेले असतं ते, काही लाईटवरचं नाही आहे, ट्रॅक्टरवरचं मशीन आहे. तर हे बघा, इथं मशीन पण आलेलं आहे ट्रॅक्टरला जोडून. तर विराज आणायला गेला होता. आता त्या मशीन खाली ना कागद टाकून घेतो आधी सुरुवातीला आणि त्यानंतर मग काढायला सुरुवात करतो.
तिकडून नका घेऊ आधी,
अगं लांबच घे आधी.
ये मग तुम्हाला वायला इथून जागा होईल ना.
गाडी नको टाकू. बस बस बस.
चपला घातल्या का तू?
बस.
अरे चपला घालायलाच राहू दे, नाही तर ते बसत नाही.
हा हा. भैया बरं का, मी कापा काप दोघा जण बसा खाली का मी भरा मी उचलून टाकीन.
फक्त खाली जायचं नाही, फक्त खाली जायचं नाही.
अरे हे भरस तोर जिबलं नंतर एक जण तिकडे लागल.
बसली अशी हात लावून.
तिला काय
फुल भरून द्यायचे. हा काय
बरे हो, तुम्ही इकडे दाण्यावर राहा.
म्हणजे तिकडं भरोसा राहतो.
तुमचं अंग मोकळं होईल. तुम्ही इकडे दाण्यावर राहा, तिकडे नका कचरा बरा करतो मी. खरं आहे की नाही मामा?
बरोबर.
तुम्ही असं मशीन का आणलं?
मग कसं आणायचो?
असं पाईप लावायचं इकडं लावला का लागेल आपण ओढलं पाहिजे त्याला.
तसं तयार नाही ना होईल, नाही तर मग ते घेतलं असतं. ए बाई, पाणी आण गं व्हायचं.
पाणी आणेल ना.
पाणी आणलं अगोदर का केळीतलं पाणी आण.
गागर घेऊन ये.
होय, मी तर असलो का मग मी सगळ्याला कामाला येत असतो.
गागर आणून.
बसा बसा, जिबलं बरं बस. चल ठीक आहे, आज पप्पाच्या मी अवकाळा करतो आता.
माझा काय अवकाळा करते.
तर हे बघा इथं आहे ना मशीन लावलंय आम्ही. तर ह्या मशीनवरती ना झिबला असतं, त्या झिबल्यामध्ये ना पूर्ण असं दाणे भरून द्यायच्या अगोदर सुरुवातीला. ते झिबलं भरलं का मग बरोबर ॲडजस्ट होत चालतं, मग आपण दाणे टाकत चालायचे आणि ते दाणे पण खाली येत चालतात. तर बघा मशीनमध्ये 3 प्रकारचे दाणे गहू येतात. जे जास्त येतात ना ते एकदम स्वच्छ आणि चांगले गहू येतात, आणि जे थोडे कमी येतात ना ते पण स्वच्छ असतात, पण ते खूप बारीक येतात. त्यामुळे ना 3 प्रकारचे येतात. आणि इकडे बादलीमध्ये ना एकदम बारीक भुगा असतो, एकदम म्हणजे असे तुकडा आपण जो म्हणतो ना तुकडा गहू, तर तो तुकडा गहू किंवा मातेरं असं असतं. आणि चाळणीखाली ना पूर्ण मातेरं पडतं, म्हणजे ना आपल्याला गहू तयार करायची ना काहीच गरज राहत नाही त्या मशीनमध्ये काढल्यानंतर. आणि खूप सोपी म्हणजे खूप सोपं झालं आहे आता. आपल्या इकडं वेगवेगळ्या मशनरी निघाल्या ना, त्यामुळे ना शेतकऱ्याला एवढं काही कठीण काम राहत नाही. कारण हे बघा आता गहू काढले तर गहू काढायला पण हार्वेस्ट मशीननी गहू काढून घेतले. नाहीतर पूर्वी कसं राहायचं, गहू सोंगायला दोन माणसं गहू सोंगायला, एक जण पाठीमागं बांधायला असायचा. त्यानंतर मशनरीमध्ये म्हणजे ते झोडून आणि मग ते गहू काढल्या जायचे. तर तसं काही राहिलं नाही आता. आता डायरेक्ट हार्वेस्ट येतं, त्यांनी मशीननी गहू सोंगल्या जातं. होती थोडीफार नुकसान, पण खूप कामाची बचत झाली, खूप वेळेची पण बचत झाली. त्यानंतर आता हे मशीन आलं आहे तर यांनी ना डायरेक्ट म्हणजे आपल्याला धार द्यायला 2 ते 3 दिवस जायचे गव्हाला, तर आता तसं काही राहिलं नाही. आता धार द्यायला आहे ना हे बघा 5 ते आम्ही आहे ना एवढं मी तुम्हाला दाखवते पुढं आम्ही किती गहू तयार केला तो, तर तेवढा गहू तयार करायला ना फक्त अर्धा तास लागला. पण माणसं हे बघा एवढे माणसं आहे आमच्यावाले, पण एवढ्या माणसाची खूप धांदळ करून टाकली. खूप पटपट मशीनने ना गहू स्वच्छ होतात. कारण थोडं स्लो जर केलं ना तर मग त्यामध्ये थोडीशी काळी कचरा येते आणि फूट जास्त होती, म्हणजे तुकडा गहू जास्त होतो. त्यामुळे ना थोडंसं जोरात करावं लागतं. त्यामुळे ना तुकडा होत नाही गव्हाचा आणि गव्हाला काळी कचरा काहीच राहत नाही, काहीच म्हणजे काही शिल्लक राहत नाही. डायरेक्ट असेच आपण आता कोठीमध्ये भरू शकतो किंवा तुम्हाला जिथं साठवायचे असतील किंवा मार्केटला न्यायचे असतील तर आपण असेच गहू नेऊ शकतो. तर काहीच गरज नाही राहत बाकीचं काही करायला, झाडू वगैरे मारायला. नाहीतर पहिले झाडू मारावा लागायचा, मग ते बाकीचं पुढं जायचं, ते जे आपलं काडी कचरा असेल ना ते गव्हाचं पुढं जायचं, दोघं जणं मग एक जण चाळायला लागायचा, परत एक जण टाकायला, असं लागायचं. पण इथं अर्ध्या तासात 5-6 माणसाचं काम आहे ना अर्ध्या तासामध्ये होऊन जातं. ते 3 दिवसाचं काम इथं अर्ध्या तासात होतं, जास्त काही वेळ लागत नाही. आणि मला तर खूप आवडलं, कारण आहे ना खूप म्हणजे खूप कमी वेळामध्ये खूप जास्त कामं होतं, वेळेची बचत होती, परत कामाची पण बचत होती.
तर एवढं काम आम्हाला म्हणजे एवढे गहू टाकायला आहे ना, तुम्हाला सांगते इतकी धावपळ झाली, इतकी धावपळ झाली ना, आम्ही एवढे जण असून खूप म्हणजे खूप फजिती झाली. नंतर आम्हाला मशीन पण बंद करावं लागलं. पण तुम्ही बघताय ना, दाणी एकदम म्हणजे अशी धारच लागलेली असते, पटपट एक घमीलं टाकस तर दुसरं लगेच भरल्या जातं, इतकी धांदळ होती याची. आणि बारीक गहू आहे ना जास्त नव्हते निघाले आमचे, थोडेसेच निघाले होते, कारण गहू थोडासा जाड होता ना, त्यामुळं बारीक गहू काही एवढा निघाला नाही. एवढ्या याच्यामध्ये एक गोणी गहू निघाला असेल बारीक, तो गायींसाठी ठेवला आम्ही. तर अशा पद्धतीने ना आम्ही सर्व गहू आहे ना हे स्वच्छ केले. तुम्हाला कशी वाटली ही पद्धत? खूप छान, मला तर खूप आवडली आणि मी तर म्हणते प्रत्येकाने केली पाहिजेत, कारण गव्हामध्ये काडी कचरा राहत नाही, जास्त आपदा पण होत नाही, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, खूप आपदा आणि ऊन पण लागतं, त्यामुळे ना अर्ध्या तासात काम होऊन जातं, जास्त वेळ लागत नाही आणि कामं पण खूप होतं त्यामुळं. तर असं चला, शेतकऱ्याचे ना ह्या मशनरीमुळं खूप सारे काम आहे ना पटपट व्हायला लागले, त्यामुळे ना आता काही टेन्शन राहिलं नाही. प्रत्येक म्हणजे प्रत्येक कामाला मशनरी आली आहे, त्यामुळे ना आता सर्व कामं हे सोपे झाले आहे मशनरीमुळं. प्रत्येक कामाला मशनरी आली ना, त्यामुळं कामं आहे ना खूप सोपे झाले. हे बघा, जसं लांब कशाला जातात, शेंगा फोडायला सुद्धा मशीन आलं आहे, दाणी काढायला, सगळ्या सगळ्या गोष्टींना मशनरी आलं आहे. कांदे लावायला सुद्धा मशनरी आली, पण आता आपल्या भागात नाही येते अजूक म्हणून, नाहीतर प्रत्येक गोष्टीला मशनरी आली, त्यामुळे शेतकऱ्याचे कामं पण खूप सोपे झाले. तर असो चला, सगळ्यांचीच म्हणजे कामं सोपे झाले शेतकऱ्याचे मशनरीमुळं. तर चला आता आहे ना आम्ही पटपट हे गहू आहे ना नीट करून घेतो. मला तर खूप भारी वाटलं. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, आणि तुमच्याकडे ही मशनरी आली आहे का नाही अजून तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आम्ही ना हे सर्व गहू आता नीट करून घेतो आणि परत तुमच्याशी बोलतो.
तर बघा सर्व दाणे आमचे काढून झाले, थोडेसे राहिले 2-4 घमिले, ते टाकून घेतोय आता. तर मशीन आम्ही ना मध्ये बंद केलं होतं, कारण खूप धावपळ झाली होती, खूप दमलं होतं, त्यामुळं म्हटलं आता थोड्या वेळ मशीन बंद करून घेतलं, परत झिबलं भरून घेतलं, त्यानंतर परत सुरुवात केली. तर अशा पद्धतीने ना हे दाणे आम्ही गहू आहे ना सर्व साफ केले. यामध्ये ना बाजरी पण साफ होती, म्हणजे बाजरीमध्ये जे काळी कचरा असेल ना ते पण काढल्या जातं. तर अशा पद्धतीने ना ह्या मशीनचा वापर केला जातो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि ही पद्धत पण कशी वाटली तीही कमेंट करून नक्की सांगा. तर चला आमची सर्वांची खूप अशी धावपळ झाली आहे. व्हिडिओची एंडिंग मी आता इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा आणि असेच छान छान व्हिडिओ बघत राहा. 2-3 दिवस काही व्हिडिओ टाकला गेला नव्हता, भरपूर अशी कामं होती त्यामुळं. तर आता इथून पुढं दररोजच व्हिडिओ राहील. तर चला मध्ये ना 2-3 दिवस व्हिडिओचा आला नव्हता, तर व्हिडिओ कामामुळेच व्हिडिओ टाकायलाच जमलं नव्हतं. तर आपले जे सबस्क्रायबर आहे ना आशा राऊत आणि अश्विनी देशमुख या ताई आहे ना दररोज आमच्या व्हिडिओची वाट बघत असतात, तसेच सर्वच ताई बघत असतात, पण ह्या दोघींचे नावं म्हणजे दररोजच असते ना त्यांचीवाली कमेंट, त्यामुळे त्यांच्या दोघींचे नावं पटकन आले. तसेच सर्वच ताईंच्या खूप छान छान अशा कमेंट असतात, तर वाचून पण खूप भारी वाटतं. तर एवढ्या छान छान कमेंट देतात ते. तर हे बघा अशा प्रकारचे गहू झाले आपले, बघितलं ना, काहीच घाण राहिली नाही या गव्हांमध्ये. एवढे गहू आम्हाला अर्धा तास गेले एवढ्या लोकांना साफ करायला मशीनमध्ये. तर असो चला, धन्यवाद.